नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये 2 वाटी आपल्याला बेसन पीठ काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 चमचे खाण्याची साखर घालून घ्यायची आहे. आपण जी रेग्युलर वापरतो तीच साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला एक लिंबू पिळून घालून घ्यायचं आहे. इथे संपूर्ण लिंबाचा आपल्याला वापर करायचा आहे. यातील बिया बाजूला काढूया आणि लिंबाचा रस आपण यामध्ये घालून घेऊयात. इथे मी संपूर्ण एक लिंबू यामध्ये पिळून घालून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. हे तेल आपण खाण्याचं वापरतो तेच आहे, रेग्युलर वापरतो ते. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचे. अगदीच पातळही नाही आणि अगदीच घट्टही नाही, एकदम आपण घट्टसर याचं बॅटर अशा पद्धतीने बनवून घेणार आहोत. हे बॅटर आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओ दाखवला आहे त्याचप्रमाणे आपल्याला सतत 5 मिनिट हे बॅटर छान फेटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण 5 मिनिट असंच बाजूला ठेवून देऊयात. पॅन गॅसवरती गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये 2 ते 2.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पाणी आपलं गरम होत आहे. आपलं बॅटरी आता 5 मिनिट झालेले आहेत, पाहूयात. यामध्ये आपल्याला एक संपूर्ण इनोची पुडी घालून घ्यायची आहे. इथे तुम्ही बेकिंग पावडर आणि खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल. मी इथे इनो पावडर वापरत आहे, म्हणजे पटकन ढोकळा आपला तयार होईल. इथे आज आपण ढोकळा बनवणार आहोत. हे बॅटर आपण ॲक्टिवेट होण्यासाठी त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया आणि हे बॅटर 5 मिनिट असं हलवून घेऊया. छान असं फेटून घ्यायचं म्हणजे बॅटर छान फुलून येतं. आता इथे मी एक स्टीलचं ताट घेतलेलं आहे, याला तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे ढोकळा खालून चिकटला जात नाही, अलगद असा वेगळा होतो. आता हे तयार झालेलं ढोकळ्याचं बॅटर आपण यामध्ये घालून घेऊयात. संपूर्ण बॅटर मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्याला इथे 2 वेळा टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यातील जी हवा काय धरलेली असते ती निघून जाईल. आता आपण हे बॅटर मगाशी जे पाणी गरम करायला ठेवलं होतं त्या कढाईवरती अशा पद्धतीने ठेवून देऊया. आता हे बॅटर आपण 10 मिनिट असं शिजवून घेऊया. 10 मिनिटानंतर आपण हे बॅटर उघडून पाहायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून देऊया. साधारण 10 मिनिटच आपल्याला हे बॅटर शिजवून घ्यायचं आहे. आपला ढोकळा शिजत आहे तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे खाण्याची साखर घालून घ्यायची आहे. ही साखर आपल्याला संपूर्णपणे या पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे. संपूर्ण साखर पाण्यामध्ये छान अशी वितळली की याला आपण फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी फोडणी पात्रात कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. हे 2 चमचे खाण्याचे तेल आहे. यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊयात. बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया आणि थोड्या प्रमाणात हिंग घालून घेऊयात. आता याची फोडणी आपण या पाण्याला देऊन घेऊयात. संपूर्ण फोडणी आपण या पाण्यामध्ये घालून घेतलेली आहे. इथे आपली ढोकळ्याची फोडणी तयार झालेली आहे. आता याला बघा छान अशी फोडणी दिली गेलेली आहे. आता ही वाटी आपण अशीच बाजूला ठेवून देऊयात. आपला ढोकळा शिजला आहे का पाहूयात. तुम्ही बघा छान असा ढोकळा शिजला गेलेला आहे आणि फुलूनही आलेला आहे. आता आपण हा ढोकळा शिजला आहे का पाहूयात. सुरी घ्यायची आणि सुरीच्या टोकाने पाहायचं की ढोकळा शिजला आहे का. जर नाही चिकटलं तर समजायचं ढोकळा छान शिजला गेलेला आहे.
आता हे ताट आपण बाजूला काढून घेऊयात आणि हा ढोकळा 10 मिनिट थंड होऊन देऊयात. ढोकळा आपल्याला संपूर्णपणे थंड करूनच घ्यायचा आहे. आता ही मगाशी जी साखरेची फोडणी आपण केली होती ती फोडणी या ढोकळ्यावरती घालून घेऊयात. संपूर्ण फोडणी आपल्याला मोहरीचं पाणी, साखरेचं पाणी संपूर्ण या ढोकळ्याला लावून घ्यायचं आहे. आता आपण हा ढोकळा छान सजावटीसाठी यावरती थोडं बारीक किसलेलं खोबरं घालून घेऊयात आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. यामुळे ढोकळा दिसताना खूप छान दिसतो. आता आपण हा ढोकळा ज्या आकारामध्ये तुम्हाला कट करायचा आहे त्या आकारामध्ये कट करून घेऊयात. इथे मी या आकारामध्ये ढोकळा कट करून घेतलेला आहे. तुम्हाला मी एक ढोकळा काढून दाखवते. अगदी अलगदपणे हा ढोकळा निघत आहे. अगदी झटपट होणारी ही ढोकळ्याची रेसिपी आज आपण पाहिलेली आहे. तुम्हाला इथे मी हा ढोकळा तोडून दाखवते. अगदी स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. खातानाही मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा लागणारच आहे. आता इथे बघा, संपूर्ण ढोकळा मी उलटण्याच्या साहाय्याने तुम्हाला काढून दाखवलेला आहे. आता आपण हा एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा तयार झालेला ढोकळा तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाल्ला तरी चालेल, नाहीतर केचपसोबत खाल्ला तरी चवीला खूपच छान लागणार असा हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आज बनवलेली झटपट होणारी इन्स्टंट ढोकळ्याची रेसिपी तुम्हा सर्वांना आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.